हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत सहा महिने ते एक वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉकची कटिंग आणि स्टिचिंग. खूप सोपा आहे हा फ्रॉक शिवायला, अगदी अर्ध्या तासामध्ये शिवून तयार होतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी फोर फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे. आपली पूर्ण उंची आहे आठ इंच. एक सरळ लाईन ओढून घेऊ. चार इंचावरती आपण शोल्डर टाकणार आहोत आणि गळा रुंदी दोन इंच. तीन इंचावरती आपण पुढचा गळा टाकणार आहोत. पुढचा आणि मागचा गळा इथे सेमच घेणार आहे मी. चार इंचावरती आपण मुंडा खोली टाकणार आहोत. लहान मुलींमध्ये चार इंच मुंडा भरपूर होतो. इथे आपली छाती आहे वीस इंच, वीसचा चौथा भाग पाच इंच आणि पुढे शिलाई मार्जिन दीड इंच अशी मी साडेसहा इंचावर खून करून घेतली आहे आणि कमरेचं माप अर्ध्या इंचाने कमी करून घेतले. एक इंचावरती मुंड्याची खून करायची आणि गोलाकार आकार देऊन घ्यायचा. पुढच्या गळ्यालाही आपण आकार देऊन घेऊ गोलाकार. आणि पुढचा आणि मागचा मुंडा बरोबरच कट केलेला आहे. लहान मुलांमध्ये पुढचा मागचा असं काही नसतं मुंड्यामध्ये, दोन्ही मुंडे सेमच कट करायचे. मागचा गळा आणि पुढचा गळाही मी सेम पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता इथं कमरेच्या ठिकाणी अर्धा इंच आपण कट करून घेऊ. फ्रॉकला खूप छान आकार येतो. हे पहा, आता मी मेन फॅब्रिक डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे आणि ते हे आपण कट करून घेऊ. थोड्याशा अंतरावर ठेवून कट करायचं आहे. दुसरा पार्ट पण आपण इथे कट करून घेऊ. हे पहा, आपले दोन्हीही भाग तयार झाले आहेत. इथे मी डबल फोल्डमध्ये साडीचा कपडा घेतलेला आहे. तर याची रुंदी तुम्ही पाहू शकता, सव्वीस इंच एवढी डबल फोल्डमध्ये रुंदी आहे. सव्वीस दोन्ही बावन्न बावन्न इंच इथे रुंदी घेतलेली आहे. आणि साडेदहा इंचावरती एक खून करून आपल्याला खालच्या घेरासाठी कपडा कट करून घ्यायचा आहे. रुंदी तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. जेवढ्या तुम्हाला दाट प्लेट हव्या असतील तेवढी रुंदी तुम्ही घेऊ शकता. आणि ते पाहू शकता, अस्तर मेन फॅब्रिकपेक्षा दोन ते तीन इंचांनी कमी घ्यायचं आहे. तर इथे आपण अस्तरही कट करून घेतलं. इथे पहा, पदराच्या कपड्यातला छोटासा पॅच मी तयार करून घेतलेला आहे आणि तो पुढच्या भागाला जोडून घेते.
अशा प्रकारे मी पुढच्या भागाला जोडून घेतलेला आहे. खूप छान छान लुक येईल या पॅचमुळे. आता खालचं मेन फॅब्रिक ते सरळ ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि फक्त मुंड्याकडच्या बाजूला आणि गळ्याला टिप मारून घ्यायची आहे. शोल्डरला टिप मारायची नाही. पाव इंचाचं मार्जिन पकडत हळूहळू आपण याला टिप मारून घेऊ. व्यवस्थित गोलाकार आकार देत अस्तर अजिबात हलू द्यायचं नाही. इकडच्या शोल्डरलाही आपण टिप मारून घेऊ. असे केल्यामुळे वेगळी अशी पट्टी लावण्याची गरज आपल्याला पडत नाही शोल्डरच्या ठिकाणी किंवा गळ्याला. खूप छान फिनिशिंग येते. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण इथे कट करून घेऊ आणि अशा प्रकारे छोटे छोटे कट करून घेऊ. असे छोटे कट दिल्यामुळे आकार खूप छान येतो, प्रॉपर अशी फिनिशिंग येते. आता हे आपण सुलट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे सुलट करून घ्यायचं आणि याच्यावरती एक दाबटीप मारून घेऊ. हे पहा किती छान फिनिशिंग येत आहे आपल्या फ्रॉक्सला. अजिबात पट्टी वगैरे लावायची गरज पडत नाही. पट्टी लावली तर ते गोट पलटी पडतो, त्याच्यामुळे अशा प्रकारे शिवून घ्यायचं. खूप छान फिनिशिंग येते. गळ्यालाही मी आता गोल टीप मारून घेतलेली आहे. दुसरीकडच्या शोल्डरलाही मी टीप मारून घेते. आता मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही एकमेकांना जोडून घेऊ आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घेऊ. बघा आपला पुढचा पार्ट तयार झालेला आहे. आता हो मागचा भाग आहे. सेम त्याच पद्धतीने आपण मागच्या भागालाही टिपा मारून घेणार आहोत. तर इथे बघा दीड इंचावरती मी मध्यापासून खाली खून केलेली आहे. तिथे आपण हुक लावणार आहोत आणि इथे पहा व्ही आकारामध्ये टिप मारून घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्याला एक्स्ट्राची पट्टी लावायची गरज पडत नाही. खूप छान फिनिशिंग येतं.
तर यालाही टिपा मारून झालेले आहेत. एक्स्ट्रा कापड आपण कट करून घेऊ. आणि ते बघा, आपण जिथे ही शिलाई करून घेतलेली आहे तिथेही आपल्याला कापड कट करून घ्यायचं आहे. आणि सेम आपण पुढचा पार्ट ज्या पद्धतीने तयार केला त्याचप्रमाणे आपण मागचा पार्टही तयार करून घेऊ. याचे कोपरे व्यवस्थित एखाद्या टोकदार स्क्रूड्रायव्हर किंवा कशाने काढून घ्यायचे आहेत. टोकदार वस्तूने हे असे कोपरे व्यवस्थित करून घ्यायचे आणि याच्यावरती दापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, इथे मी दापटीप घेऊन देऊन घेते. इथे बघा, माझी दापटीप देऊन झालेली आहे. आता मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेऊ आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपण कट करून घेऊ. तर पुढचा आणि मागचा पार्ट आपले तयार झालेले आहेत. खूप छान पद्धतीने फिनिशिंग आलेली आहे. आता जो पुढचा पार्ट तयार केला आहे त्याला अजून छान दिसण्यासाठी आपण नाजूक अशी लेस लावून घेऊ. इथे पहा, माझी लेसही लावून झालेली आहे. आपला पुढचा भाग आहे तो सरळ ठेवायचा आणि पाठीमागचा भाग उलटा ठेवायचा आणि शोल्डर दोन्ही आपण जोडून घेऊ. दोन दोन टिप्पा द्यायच्या आहेत कारण उसवण्याची शक्यता असते.
आणि पाहू शकता तुम्ही आपला वरचा पार्ट रेडी झालेला आहे. तर आता मी हे खालच्या घेरासाठी कपडा घेतलेला आहे, साडीचा जो आपण कट केलेला होता. सुरुवातीचं दोन इंच दीड इंचाचं जे फिटिंग आहे ते आपण सोडून देणार आहोत. आणि ते पहा छोट्या छोट्या प्लेट आपण टाकून घ्यायच्या आहेत. ते जेवढ्या प्लेट बसतील तेवढ्या प्लेट मी इथे टाकून घेणार आहे. एक ते दीड इंचाची प्लेट मी इथे टाकून घेतलेली आहे. तर इथे बघा आपल्या सगळ्या प्लेट टाकून झालेल्या आहेत पुढच्या बाजूला. आता मागच्या बाजूलाही सेम त्याच पद्धतीने आपण प्लेट टाकून घेऊ. सुरुवातीचा दीड इंच सोडून द्यायचा आहे आपल्याला फिटिंगसाठी. आणि ज्या पद्धतीने आपण पुढच्या भागाला चुन्या पाडून घेतल्या त्याचप्रमाणे मागच्या भागालाही चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे माझ्या सर्व प्लेट पाडून झालेल्या आहेत. आता इथे बघा मी अस्तर घेतलेला आहे. अस्तरलाही सेम त्याच पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट पाडून घ्यायच्या आहेत. अस्तरच्या प्लेट थोड्याशा लांब लांब पाडायच्या, खूप जवळजवळ पाडायच्या नाहीत. तर इथे बघा अस्तरच्याही प्लेट पाडून झाल्यात आणि एक्स्ट्राचा जे कपडा होता तो मी कट करून घेतलाय. सेम पाठीमागच्या भागालाही अशाच पद्धतीने मी प्लेट पाडून घेते. तर बघा आपलं पुढच्या आणि मागच्या बाजूला दोन्हीही साईडला अस्तर लावून झालेलं आहे. तर पाठीमागच्या भागावरती मी प्लेट व्यवस्थित चोपून बसण्यासाठी एक दाबटीप टाकून घेणार आहे. तुम्हाला आवश्यकता वाटल्यास दाबटीप टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालेल. आणि इथे पहा आपली दाबटीप पण टाकून झाली. अस्तरचा जो कपडा आहे त्याला अशा प्रकारे डबल फोल्ड करून खालून एक टिप मारून घ्यायची आहे, त्यामुळे धागे दोरे वगैरे काही निघणार नाही. तर अशाच प्रकारे मी दोन्ही साईडला टिप मारून घेते खालच्या बाजूने. आणि मेन फॅब्रिकचा जो वरचा घेर आहे त्यालाही मी एक टिप मारून घेणार आहे खालच्या बाजूने.
आपली टिप मारून झाली आहे. तर येथे पहा तीन इंच रुंदीची मी एक पट्टी काढून घेतलेली आहे. तुम्ही हवी तेवढी लांब घेऊ शकता. आणि सरळ बाजूने याला एक टिप देऊन घ्यायची आहे. बघा इथे टिप मारून झालेली आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं. एक ते दीड इंच सोडून द्यायचं आहे आणि अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. या छोट्या प्लेटची आपण बाही तयार करणार आहोत. शोल्डरला हे लावून घेणार आहोत आपण. तर बघा या प्लेट ज्या छोट्या छोट्या केल्या होत्या आपण त्या अशा प्रकारे जोडून घ्यायच्या आहेत. तर आता दुसऱ्या बाजूला पण आपण अशाच प्रकारे या प्लेट जोडून घेऊ. खूप सुंदर अशी याची बाही तयार होते. व्यवस्थित पकडत आपल्याला ही बाही जोडून घ्यायची आहे. ही बाही आतल्या बाजूने जोडायची. ते पहा, आणि वरच्या बाजूने पुन्हा एक दापटीप देऊन घ्यायची आहे. दोन्ही साईडला मी दापटीप देऊन घेतलेली आहे. बघा किती सुंदर बाही लागली आपली. इथे मी पुन्हा तीन इंचाचा एक कपडा कट करून घेतला आहे. डबल फोल्डमध्ये आहे हा कपडा. आणि आता या कपड्याला उलट्या बाजूने शिलाई देऊन घ्यायची आहे. याच्या आपण नॉड तयार करणार आहोत पाठीमागं बांधण्यासाठी. अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडत अशा प्रकारे आणि खाली आल्यानंतर तिरका कट मारून घ्यायचा आहे. तिरकी टीप द्यायची आणि एक्स्ट्राचा जे कपडा आहे तो आपण कट करून घेऊया. आता ही पट्टी आपण सुलट करून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे सुलट करून झाली आणि ह्या झाली आपली नॉड तयार फ्रॉकला लावण्यासाठी. तर दोन्ही नॉड इथे मी तयार करून घेतल्या. आणि ही पहा पुढच्या साईडला मी अशी एक पट्टी लावून घेणार आहे.
पदरातली थोडीशी पट्टी शिल्लक राहिलेली होती तर ती इथे मी लावून घेते. फ्रॉकला खूप छान असा लुक येईल याने. आणि बघा इथे माझी पट्टी पण लावून झाली. अगदी बेल्ट लावल्यासारखी दिसते ना पट्टी. सुरुवातीला आपण एक टिप मारून घेऊ कडेकडेने आणि चारी पण कपडे व्यवस्थित पकडायचे आहेत, अस्तर आणि मेन फॅब्रिक, आणि खालपर्यंत याला टिप मारून घेऊ. दोन्ही साईडने व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही एकाच वेळेस पकडायचं आहे आणि व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची. आणि कमरेच्या तिथे ह्या नॉट ज्या आपण तयार केल्या त्या ठेवून घेऊ. आता बघा आपण इथं माप टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती फिटिंग करून घेऊ. पाच इंच आपली छाती होती तर एक इंच लूजिंग ठेवायचं आहे आपल्याला, कारण लहान मुलांचे कपडे फिटिंगमध्ये जास्त नसतात. तर पहा खूप सुंदर असा फ्रॉक इथे तयार झालेला आहे. हा फ्रॉक सहा महिने ते एक वर्षापर्यंत येतो. तर बघा किती सुंदर असा आपला फ्रॉक तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.